मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा संपूर्ण राज्यात चर्चेत आलाय. देशमुखांची क्रूर हत्या, पवनचक्की उद्योग, खंडणीचे आरोप, शस्त्र परवानी आणि वाल्मिक कराडची अटक अशा सगळ्यात आणखी एका गोष्टीची चर्चा होते ती म्हणजे इथल्या वंजारी समाजाची. त्यामुळे वंजारी समाजाचा नेमकी इतिहास काय आहे, हा समाज मूळचा कुठला आहे आणि कोण होता याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh dot com हा यूट्यूब चॅनल. जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. बंजारा आणि वंजारी या शब्द सामर्थ्यामुळे दोन्ही समाज एक आहे अशी आपली फसगत होते, परंतु हे दोन्ही समाज एक नसून वेगवेगळे आहे. मुघल आक्रमणामुळे तसेच विषम परिस्थिती, दुष्काळ आणि सतत जीव मुठीत धरून जगावे लागत असल्यामुळे पंधराव्या सोळाव्या शतकाच्या दरम्यान जवळपास तीस क्षत्रिय जाती या राजस्थानमधून दक्षिणेकडे स्थलांतरित झाल्या. त्यातील एक जात म्हणजे वंजारी. मूळचा क्षत्रिय असलेला हा वंजारी समाज नंतर दक्षिणेत आल्यानंतर मालवाहतुकीचे काम करू लागला. वंजारी हे रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींचे वंशज आहेत. महाराणा प्रतापसिंह यांच्या दरबारात श्री भल्लसिंह वंजारी आणि श्री फतेहसिंह वंजारी हे प्रधान सेनापती होते. त्यांना कडवे योद्धे मानले जायचं. इतिहास संशोधक संजय सोनवणे यांनी आपल्या लेखात सांगितल्यानुसार अनेक वंजारी हे स्वतःला राजपूत कुळातील राणा प्रताप यांचे वंशज समजतात. राजस्थानातून औरंगजेबाच्या वेळी ते मुसलमानांबरोबर दक्षिणेत आले असावेत असं मानलं जातं, पण हे ऐतिहासिक वास्तव्य नाहीये. त्याच्यात अनेक उपजमातीचे लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकामध्ये वंजारी समाजाच्या तरुणांचाही समावेश होता असा दावा केला जातो. धर्माजी मुंडे यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली वंजारी समाजाच्या लढाऊ युवकांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध देखील केलं, पण इंग्रजांच्या काळात या समाजावर गुन्हेगारीचा शिक्का पडला. त्यामुळे तो पुढे डोंगराळ भागात वस्त्या करून हा समाज राहू लागला. आपला माल वाहतुकीचे व्यवसाय सोडून त्यानंतर तो शेती करू लागला. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी समाजाचे वास्तव्य आहे. यासोबत मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, हरियाणा, पंजाब, जम्मू आणि काश्मीर यासारख्या राज्यातही वंजारी समाज काही प्रमाणात आढळतो. इतर जातीप्रमाणे वंजारी समाजसुद्धा विविध जातीमध्ये विभागला गेलेला आहे. वंजारी समाजात चार प्रमुख उपजाती, अठ्ठेचाळीस कुळे, बावीस वंश आणि तीनशे सत्याहत्तर आडनावे आहेत. त्यामध्ये चार उपजाती प्रमुख आहेत. लाडजीन वंजारी, भुसारजीन वंजारी, माथुरजीन वंजारी आणि रावजीन वंजारी. या वंजारी समाजाच्या चार पोटजाती आहेत. या चार पोटजाती मिळून वंजारी समाज तयार होतो. या चार पोटजातीमध्ये विभागलेला हा समाज त्यांचे राहणीमान, बोलीभाषा आणि धार्मिक चालीरीती या महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठा समाजासारख्याच आहेत. तसेच महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामध्ये हा समाज मोठ्या प्रमाणे सहभागी झालेला आपल्याला आढळतो. रावजीन वंजारी समाजाचे वास्तव्य हे जास्त प्रमाणात अहमदनगर, बीड यासारख्या जिल्ह्यात आढळते. महाराष्ट्रात वंजारी समाजाची लोकसंख्या पंच्याऐंशी लाख ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. सध्या ती वाढलेली आहे. संत श्री भगवान बाबा यांच्यासारखे महान संत हे वंजारी समाजामध्ये होऊन गेले. राष्ट्रसंत भगवान बाबांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक व सांस्कृतिक प्रबोधन केले. आज वंजारी समाज त्यांना आपले दैवत मानतो.
चार पोट जातीमध्ये विभागलेला हा वंजारी समाज संत श्री भगवान बाबा व लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नामुळे मोठ्या प्रमाणात संघटित झालेला आहे. पूर्वीच्या काळी वंजारी समाजातील काही लोक व्यापारही करायचे. यामध्ये मुख्यत्वे हिरे, मोती, जवाहरत, खारीक, खोबरे, बदाम, इलायची यासारख्या मालांचा व्यापारी समाज करायचा. हा समाज पूर्वी तांड्यामध्ये राहत असायचा. वाहतुकीच्या काळी हा समाज वनामध्ये राहायचा, त्यामुळे या समाजाला रावजीन वंजारी असंही म्हटले जातं. या समाजाने उद्योग, व्यवसाय, समाजकारण, राजकारण या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली ओळख निर्माण केली आहे. राजकारणात गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, Dhananjay Munde, जितेंद्र आव्हाड, रमेश कराड, सुहास कांदे, संतोष बांगर इत्यादी असे नेते वंजारी समाजातून पुढे आलेले आहे. कलाक्षेत्रात पंडित भीमसेन जोशी यांचे नावही आपल्या परिचयाचेच असेल. अकोला जिल्ह्यातील सुषमा नागरे या चौदा वर्षाच्या मुलीने प्री ऑलिम्पिककरिता कॅनडा येथे जाऊन आपले क्रीडा कौशल्यही दाखवले. पूर्वीच्या काळी ज्या भागात दुष्काळ पडत असे तिथे हा समाज धान्य पुरवठा करत असे. रावजीन वंजारी समाजाचे मूळ गाव हे राजस्थानमधील करोली हे गाव आहे. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे चोवीसमध्ये या समाजातील लोक करोली गाव सोडून दक्षिण भारतातील माहूरगड येथे स्थलांतरित झाले. त्यानंतर हा समाज वेगवेगळ्या भागांमध्ये विस्तारित झाला. माहूरगडची रेणुका माता या समाजाची कुलदैवत म्हणून मान्यता येते. तर मित्रांनो, वंजारी समाजाबद्दलची ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी vedh dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.